गेल्या काही वर्षात कसबा बावड्याचा झपाट्यानं विस्तार झालाय. जुन्या बावड्याबरोबरच नवीन वसाहतींना सोयी सुविधा देण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन आमदार सतेज पाटील यांनी केलंय. कसबा बावडा इथल्या विविध विकास कामांच्या शुभारंभावेळी ते बोलत होते.
महानगरपालिकेच्या शुगर मिल प्रभागातील विकास कामांसाठी नगरसेवक सुभाष बुचडे यांच्या प्रयत्नातून आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली 65 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीमधून महालक्ष्मी कॉलनी, नेजदार कॉलनीतील गटर, रस्ता डांबरीकरण, पाईपलाईन, राजाराम कॉलनी रस्ता डांबरीकरण, फते अली पानंद गटर आणि ड्रेनेज लाईन ही कामं करण्यात येणार आहेत. आमदार सतेज पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत दिव्यांग तरुणांच्या हस्ते विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी कसबा बावड्याचा वाढता विस्तार लक्षात घेऊन नागरी सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगत कसबा बावड्याच्या नळ पाणी पुरवठा योजनेचं काम लवकरच मार्गी लागेल असा विश्वास व्यक्त केला.
आणि विकास कामामध्ये देखील आम्ही कुठेही गेल्या 15 वर्षामध्ये कमी पडलेलो नाही. कॉलन्या वाढल्या तरी वाढलेल्या कॉलन्यांना योग्य नियोजन, योग्य नागरी सुविधा देण्याचा प्रयत्न आमचा सातत्यानं त्या ठिकाणी चालू आहे. आज देखील कसबा बावड्यामध्ये पाण्याची टाकी व्हावी ही माझी इच्छा होती. माझ्या मंत्रिपदाच्या काळामध्ये ती मंजूर केली, परंतु काही अडचणीमुळे थांबली होती. आता पुन्हा त्याचं काम चालू झालेलं आहे.
यावेळी नगरसेवक सुभाष बुचडे, डॉक्टर संदीप नेजदार, सुभाष जाधव, माधुरी लाड, राजाराम कारखान्याचे माजी चेअरमन विश्वास नेजदार, माजी महापौर वंदना बुचडे, सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत चव्हाण, उद्योजक डी. डी. पाटील, वृत्तपत्र संघटनेचे शंकर चेचर, गजानन बेडेकर, डॉक्टर DY Patil साखर कारखान्याचे संचालक जयसिंग ठाणेकर, बाळासाहेब भोसले, श्रीराम सोसायटीचे चेअरमन प्रवीण लाड यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि भागातील नागरिक उपस्थित होते.